नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, रोज ऑफिसमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया देखील सणावाराच्या दिवशी काहीतरी पारंपरिक पोशाख करण्याचे आयोजन करतात. मागे डायमंडच्या दागिन्यांची क्रेज खूप वाढली होती, त्यामुळे सोन्याचे पारंपरिक दागिने ओल्ड फॅशन वाटू लागली होती. पण आता पुन्हा एकदा पारंपरिक दागिन्यांची मागणी वाढलेली दिसते. या पारंपरिक दागिन्यामध्ये काही दागिन्यांचा साज हा तुमचे सौंदर्य खुलवल्याशिवाय राहत नाही. त्यामध्ये सध्या हा पारंपरिक बकुळी हार खूपच फॅशनमध्ये आहे. बकुळी हार हा एकापेक्षा जास्त लेयरमध्ये बनवला जातो. बकुळीच्या फुलांच्या आकारानुसार या हाराची डिझाईन्स बनवलेली असते. हा दागिना थोडा वजनदार असतो. हा पारंपरिक दागिना पूर्वीपासूनच खूप प्रसिद्ध आहे. हा दागिना तुम्ही लग्न समारंभात किंवा एखाद्या पार्टीत किंवा कार्यक्रमासाठी घालू शकता, जो तुम्हाला खूपच सुंदर लुक देईल. मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीच्या अगदी जवळची कुठली वस्तू असेल तर ती म्हणजे दागिने. आणि स्त्रियांना त्यांचा शृंगार खुलवण्यासाठी नेहमीच्या दागिन्यासोबत काही खास दागिने सुद्धा घालावेसे वाटतात. आजकाल लग्न समारंभात वेस्टर्न कपड्यापेक्षा अनेक स्त्रिया नऊवारी किंवा काठापदराच्या साड्यांना पहिली पसंती देतात आणि अशा साड्यांवर पारंपरिक दागिने घालणे अनेक स्त्रिया पसंत करतात. प्रत्येक महाराष्ट्रीयन मुलीकडे महाराष्ट्रातील पारंपरिक दागिन्यापैकी काही खास दागिन्यांचे कलेक्शन जरूर असायला हवे, जे खास प्रसंगी पैठणी साडी, काठापदराच्या साडीवर घालू शकता. काठापदरांच्या साडीवर पारंपरिक दागिने हे फारच आकर्षक दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.